नमस्कार. गेल्या वर्षीप्रमाणे यंदासुद्धा आपण T-Hiro's मार्फत वृक्षारोपण करणार आहोत. गेल्या वर्षीपेक्षा यंदाचे तापमान खूप वाढले आहे, त्यामुळे आम्ही झाडं वाढवण्याचा एक निर्णय घेतला. गेल्या वर्षी आम्ही एकशे पंचवीस झाडं वाटली होती. यंदा आम्ही दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास झाडं वाटणार आहोत, जेणेकरून आमचा एक निसर्ग वाढीसाठी एक छोटासा योगदान होईल. जी झाडे वाटणार आहोत ती झाडे पुढीलप्रमाणे आहेत. किती सोनचाफा पन्नास, चिकू पन्नास झाडे, सुपारीची पण पन्नास झाडे आहेत, काजूची पन्नास झाडे आहेत, जांभूळ ते पण पंचवीस झाडे आहेत. अशी दोनशे पंचवीस झाडे आम्ही वाटणार आहोत. जर तुम्हाला ही झाडं पाहिजे असतील तर तुम्ही मला तुमचा नाव आणि पत्ता हा मला कॉल करून किंवा मॅसेज करून सांगू शकता. महत्त्वाचं म्हणजे आम्ही प्रत्येक कुटुंबात फक्त एकच झाड देणार आहोत. एकूण दोनशे पंचवीस कुटुंबांना झाडं वाटायचे आहेत, त्यामुळे आम्ही प्रत्येक कुटुंबात एकच झाड देणार आणि तो झाड तुम्ही वर्षभरात वाढवा आणि ज्यांना पाहिजे त्यांनी लवकरात लवकर नावं द्या, म्हणजे आम्हाला या चार दिवसात ही झाडं वाटायची आहेत. धन्यवाद.